शिक्षक भरती कन्व्हर्शन राऊंड व विथ इंटरव्ह्यू यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व उमेदवारांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आचारसंहिता लागली आणि आपली शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण ठप्प झाल्याचे दिसून येत आहे. अंतर्गत प्रक्रिया सुरू आहे, परंतु आपल्याला काही एक कळत नाही की आपली भरती प्रक्रिया सुरू आहे किंवा नाही. परंतु आता शिक्षक भरती पूर्ण करा अशा मागणीला जोर वाढू लागलेला आहे. बघा, शिक्षक भरती पूर्ण करण्याची मागणी नेमकी कुणी व का व कुठे केली हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या समजून घेऊया मित्रांनो. बघा, या ठिकाणी शिक्षक भरतीची प्रक्रिया पूर्ण करा, सत्यशोधक शिक्षक सभेची मागणी, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन. निवडणूक आयोगाची विशेष परवानगी घेऊन उर्वरित शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण करा अशी मागणी सत्यशोधक शिक्षक सभा सिंधुदुर्गतर्फे करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदनसुद्धा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आले. सत्यशोधक शिक्षक भरती सभेचे जिल्हाध्यक्ष अमोल कांबळे यांच्यासह जितेंद्र पेडणेकर, अंकुश कदम, संतोष पेडणेकर आदींनी आज जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेऊन त्यांना शिक्षक भरती पूर्ण करण्याचे निवेदन दिले. निवेदनात म्हटले की पवित्र पोर्टलद्वारे राज्यभरात शिक्षक भरती करण्यात आली. यात पहिल्या टप्प्यातील 21,678 जागांपैकी केवळ 11,085 उमेदवारांची नियुक्ती जाहीर केली. यात सिंधुदुर्गातील 585 उमेदवारांचा समावेश आहे. राज्यात काही ठिकाणी भरती प्रक्रिया पूर्ण झाली तर सिंधुदुर्गसह इतर काही जिल्ह्यात आचारसंहिता सुरू झाल्याने ही प्रक्रिया थांबली आहे. वस्तुतः आचारसंहिता सुरू होण्यापूर्वीच भरती प्रक्रिया आदेश काढला होता. त्यानुसार उमेदवारांची निश्चितीही करण्यात आली. त्यामुळे निवडणूक आयोगाकडून विशेष परवानगी घेऊन ही भरती प्रक्रिया पूर्ण होणे आवश्यक आहे. बघा, आता नवीन संच मान्यता रद्द करा. दरम्यान शिक्षक भरती प्रक्रिया सुरू असताना राज्य शासनाने नवीन संच मान्यता निकष जाहीर केले. हे निकष येत्या शैक्षणिक वर्षापासून लागू झाले तरी असलेले शिक्षक हे अतिरिक्त होण्याचा धोका आहे. कारण मित्रांनो, 1 ते 20 पट संख्येपर्यंत यापूर्वी 2 शिक्षक असायचे, आता त्या ठिकाणी एकच शिक्षक राहील व एक त्याच्या जोडीला निवृत्त शिक्षक राहतील. त्यामुळे साहजिकच 1 ते 20 पट संख्या असलेल्या शाळा खूप प्रमाणात असल्या कारणाने असे एक एक शिक्षक हे अतिरिक्त होण्याचा धोका आहे. साहजिकच पुढच्या भरतीमध्ये शिक्षक अतिरिक्त ठरतील व नवीन भरती प्रक्रिया होऊ शकणार नाही. त्यामुळे हे नवीन संच मान्यतेचे निकषसुद्धा रद्द करावेत अशी मागणी या संघटनेकडून करण्यात आलेली आहे. म्हणजेच काय मित्रांनो, विशेष परवानगी घेऊन भरती प्रक्रिया पूर्ण करावे असे निवेदनात म्हटलेलं आहे. तरी ही आजची ताजी बातमी. धन्यवाद मित्रांनो.